सुस्वागतम मित्रांनो, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्यजित आता मंजूला बोलत असतो की हो वाघमारे, जेव्हा तुम्ही मला सांगितलेलं होतं ना की आता चिडायचं नाही, म्हणून मी आता निश्चयच केला होता वाघमारे, मी चिडणार नाही. तात्यासाहेब ता तात्यासाहेबांनी मला किती फितवलं ना, तरीही मी त्याच्या त्याचा राग मानणार नाही आणि स्वतःला कंट्रोल करेल. आणि मग मी त्याच पुराव्याच्या शोधात ना तात्यासाहेबांच्या माणसाकडे गेलो होतो. आता बाहेर पोलीस स्टेशनच्या ना बरेचसे लोक सत्याच्या विरोधात नको ते पसरवत असतात की सत्याला आत्तापर्यंत आपण किती मानाने वोट मतदान करून त्याला या पदावर बसवलंय आणि आज बघा तात्यासाहेबांच्या कपाळावर त्याने बंदूक ठेवून खूप मोठी चूक केलेली दिसते आणि असं वाटतंय की तोच याचा मेन मोरख्या होता. तर आता जयदेव चिडून जातो आणि बोलू लागतो, हे सगळं खोटं आहे आणि आत्तापर्यंत सत्याने तुमच्यासाठी काय नाही केलंय, तुम्ही विसरलात का? आणि सत्याबाबत तुम्ही असं कसं बोलू शकतात? मंजू आता बोलत असते, मग पुढे काय झालं सत्या? गेला होतास का तू शोधण्यासाठी त्या तात्यासाहेबांच्या विरोधात जो मोरख्या होता त्याला? तर सत्या बोलतो की हो, तो जो अंमली पदार्थ विकणारा मेन मोरख्या होता ना त्यालाच भेटायला गेलो होतो मी. आणि मग पुढे आपल्याला असं दाखवलं जातं, सत्याला पाहून तो आता पळू लागतो, तर सत्या त्याला पकडतो, त्याला बेदम मारू लागतो. तर तो बोलू लागतो की सत्या दादा प्लीज मला मारू नका. सत्यजित बोलू लागतो, तुला जर या सगळ्या प्रकरणातून वाचायचं जर असेल ना तर आत्ताच्या आत्ता मी जे तुला सांगतोय ना तेच तुला करावं लागेल. आणि मग पुढे आपल्याला असे दिसतं, तो बोलू लागतो काय करावं लागेल मला? तर सत्या बोलतो की तुला त्याच्या विरोधात साक्षी द्यावी लागेल. तो तयार होतो. दुसऱ्या दिवशी सत्या त्याला तिथे घ्यायला जातो, मात्र तो स्वतः आत्महत्या करून तिथे पडलेला असतो. त्याने विष पिलेलं असतं. असं दाखवलं जातं की तोच विष पितोय, मात्र तात्यासाहेबांच्या माणसांनी त्याला बळजबरी विष देऊन मारायचा प्रयत्न केलेला असतो. सत्या त्याला लगेच ना दवाखान्यामध्ये रवाना करतो. आता घरी आल्यानंतर सत्यजितच्या हातामध्ये मंजू आणि त्याचाच फोटोग्राफ असतो. त्या फोटोग्राफकडे पाहून सत्यजित मंजूला बोलू लागतो की वाघमारे मॅडम, अहो तुम्ही बरं झालं इथे नाहीये, नाहीतर तात्याने सुद्धा तुम्हाला फितवलं असतं. आणि बरं झालं की मी एकटाच या प्रकरणाला हँडल करतोय. आणि तेवढ्यात सत्याचा फोन वाजतो. समोर तात्यासाहेबांची बायको असते आणि आता तो बोलत असतो, काय झालं मॅडम, कशासाठी फोन केलाय तुम्ही मला? तर आता मॅडम बोलू लागते, तुला तात्यासाहेबांच्या विरोधात ज्या काही फायली हव्या आहेत ना त्या माझ्याजवळ आहेत, तू आत्ताच्या आत्ता ये, त्या फायली घेऊन जा, तुझ्या ताब्यात घेऊन जा. तर सत्यजित त्या फायली घ्यायला तिथे पोहोचतो. तिथे पोहोचल्यानंतर आता त्या फायली ती सत्यजितच्या हातामध्ये देते. सत्या त्या फायली बघतो आणि बोलू लागतो, बरं झालं मॅडम तुम्ही या फायली माझ्या हातामध्ये दिल्या, आता तात्यासाहेबांना कोणीच ना वाचू शकत नाही. एक काम करता का तुम्ही, साक्षी द्यायला चालता का माझ्यासोबत? तर ती डायरेक्ट नको बोलते, प्लीज मी जर साक्षी द्यायला आले ना तर तात्यासाहेब मला संपवतील, असं तो ना बोलत असतो.
आता सत्यजित घरी येतो. माया जी असते ना ती आता बोलू लागते की सत्या, अरे कुठे गेला होतास तू? अरे तुझी किती काळजी वाटत वाटत होती मला. मला असं वाटलं होतं की तात्यासाहेबांच्या पोराने तुला काही केलंच की काय? तू जाऊ दे ना, कशाला या तात्यासाहेबांच्या नादाला लागलाय तू? आणि आता सत्यजित बोलू लागतो, आई अगं मला काहीही झालेलं नाहीये, मेन कामासाठीच मी गेलेलो होतो आणि कशाला काळजी करतेस, मी आहे ना तसंही, आणि मी काही होऊ देणार नाही तुला तुझ्या या पदाला. मला माहिती आहे तुला असं वाटत असेल की माझ्यामुळे तुझा हा जो पद आहे याला काही होणार, तर काही होणार नाही, महिला प्रदेश अध्यक्षच राहणार तू. दुसऱ्या दिवशी आता सर्वजण पुन्हा एकदा त्या कोर्टामध्ये जमलेले असतात. तात्यासाहेबही आलेला असतो. तात्यासाहेबाला इतकं कॉन्फिडन्स असतं ना की तीन दिवसानंतरही सत्याला काहीच मिळालेलं नसेल. आणि तो बोलू लागतो की तात्यासाहेब, जज साहेब एक काम करा, मला माहिती यांना काही सापडलंच नसेल, या कोर्टाचा निकाल तुम्ही सरळ सरळ माझ्या बाजूनेच लावून द्या. आणि मग वकील मॅडम बोलू लागते, बघा इन्स्पेक्टर साहेब किती कॉन्फिडन्स आहे या तात्यासाहेबांना. तर आता तात्या बोलतो, मग सापडला का तुम्हाला एखादा पुरावा? तर सत्यजित बोलू लागतो की तात्या जरा कळ काढ, कळेल तुला. आणि मग आता तात्यासाहेबाच्या विरोधात जे काही पुरावे असतात ना ती फाईल सत्या मॅडमच्या हातामध्ये देते. ते मॅडम आता ती फाईल जज साहेबांच्या हातामध्ये देते. अंमली पदार्थाची तस्करी तात्यासाहेबच करत करत होता असे त्यामध्ये लिहिलेलं असतं. आणि मग तात्या ते सगळं सत्यजितच्या अंगावरच ना टाकून देतो. बोलू लागतो, हे सगळं मी नाही तर माझं नाव घेऊन हा सत्याच ना करत होता. असं बोलल्यानंतर सत्यजित बोलू लागतो की खोटं बोलतोय हा तात्या, मुळात मला याबद्दल काही माहितीच नव्हतं. तर तात्या बोलतो, बघा किती साधा बोळा आहे हा, पंधरा वर्ष माझं माझ्यासोबत काम करत होता आणि याला माहितीच नाही आहे की ट्रकमध्ये काय होतं. तर आता तो बोलू लागतो, माझ्याकडे तसे पुरावे साक्ष आहेत, त्यांना बोलावू कमी इथे. आणि मग तात्यासाहेब बोलू लागतो, ये रे तू इकडे ये, याला ओळखतोस, हा कोण आहे? तर तो बोलू लागतो, हा सत्याच आहे आणि हा आमच्याकडे यायचा, पैसे घेऊन जायचा, मात्र माल काही घेऊन जात नव्हता. असं बोलून तो सत्यजिताच्या विरोधात नको ते कोर्टाच्या या वातावरणात तो एकदमच ना सत्याच्या विरोधात नको ते भरवत असतो, जेणेकरून तात्यासाहेब निर्दोष आहे आणि सत्याच गुन्हेगार आहे. तात्यासाहेब दुसराही पुरावा आणतात, तोही माणूस सत्याच्या विरोधातच बोलू लागतो की सत्याच मेन मोरखी आहे. तर आता सत्या स्वतः कटघरामध्ये येऊन उभा राहतो आणि बोलू लागतो, हो मी सुद्धा तस्करी केली, पण मला खरंच माहिती नव्हती या मागे कोण आहे. आणि माझ्याकडे आता एक पुरावा असा आहे ना, ज्या पुराव्यामुळे खरंच सिद्ध होणार की तात्यासाहेबच ना मेन गुन्हेगार आहे.